चालली आता मी फिरायला थोडी, म्हणजे करमत नव्हतं घरात, घरात करमत नव्हतं. मग म्हणलं चला म्हणलं हिंडाय जा म्हणलं जरासं, जरासे पाय मोकळे केले तेवढंच. पाय इकडं हे तर दोडके येतं, दोडके दोडके तर इकडं पुन्हा नारळ येतं, आहे का नारळ येतं. पपया पहा किती पपयाला पपया आल्या. पा पपया आले, किती पपया आहेत. हे पा इकडं आंबे. एक बाबा बोलत बसले होते, म्हणलं पोळा होते का, तर म्हणत तिकडं होते म्हणत पोळा, पण तितक्या लांब काय जाणार. बैल आणणार मी, अं, मस्त बैल आणायची. हे काय इकडे बैल आणायचे, मस्त पूजा करायची. पा इकडं चला म्हणलं तिथं जा म्हणलं, काकू आल्या का नाही तर बघावं म्हणलं, काकू ते बापू म्हणलं चला. पाया मुली या लागल्या. आता इथून मी निघलेली आहे, पा तिथं मंदिराजवळ बसलेली होती मी, तर मी आलेली आहे आता. आता धकली मी घराकडं. येदो बसलेली होती खूप ये तेव्हा त्या मंदिराजवळ. तर त्या ताई बोलल्या की तुम्ही काकू येत जा म्हणून, आणि ते मुलं पण म्हणले की तुम्ही मावशी या बरं. मी म्हणलं हो बाळा येणार मी. तर पहा इकडं वातावरण कसं आहे पहा. तर मी चालले आता घराकडं. गावाकडे एवढं प्रेम नव्हतं, एवढ्या मला प्रेम देतात इकडं. हे बघा तिकून थांबा ना, अहो बसा ना ताई, अहो, काकू बसा ना, बसा ना. तरी इतका वेळ झाला. आता पा संध्याकाळ झाली त्याच्यामुळं.
संध्याकाळ झाली तर मग आता मी घराकडं चाललेली आहे. तर म्हणलं कसं वातावरण वाटते तुम्हाला, बघत राहा आणि लाईक करा आणि कमेंट पण करा, विसरू नका. बहीण भावांनो, आज मी कोणता दिवस आहे, आज खानमळण आहे. तर का खानमळण आहे तर तुम्ही काय काय करता पोळ्याला, तर खानमळणीला आम्हाला नक्की सांगा. मी बनवणार आहे उद्या पोळ्या. चला मग भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये, बघत राहा माझा व्हिडिओ. हे पहा इकडं आली आता मी. हे पहा इथं जे सी बी चालू आहे. पाय गांजर गवत किती आहे शेतीत निया, काही नाही, फक्त हे बांधले आता, दुसरं काय नाही शेतीमध्ये. हे पहा इकडं घर बांधायचे. आहे का?